सतसाहेब नमस्कार प्रेक्षक हो. जीवनात कधी कधी असे क्षण येतात जिथे सगळ्या दिशा हरवलेल्या वाटतात. आज आपण भेटणार आहोत सविता नामदेव शिंदे यांना. प्रेक्षक हो, सविताजी सुरुवातीला देवी देवतांची पूजा, मंदिरं, उपवास, तीर्थयात्रा अशा पारंपरिक साधनेत मग्न होत्या. त्यांनी आपल्या आईसोबत राधास्वामी सत्संगालाही हजेरी लावली. परंतु इतक्या वर्षांच्या भक्ती साधनेतूनही ना शांती मिळाली ना संकट दूर झाली. सततची आजारपणं, अपघात, आर्थिक अडचणींनी त्यांचं जीवन व्यापून टाकलं होतं. प्रेक्षक हो, अशाच कठीण काळात त्यांच्या हातात एक पुस्तक आलं. या पुस्तकाने त्यांच्या विचारांमध्ये बदल घडवला. परंतु पुस्तक वाचल्यानंतर असा काय चमत्कार घडला की आजार संपले, अपघात थांबले आणि आर्थिक परिस्थितीतही सुधारणा झाली. त्यांच्या जीवनाला स्थैर्य आणि शांतीचा मार्ग कसा मिळाला? प्रेक्षक हो, हे जाणून घेण्यासाठी ऐकूया हा प्रेरणादायी प्रवास सविता नामदेव शिंदे यांच्या तोंडून.
नमस्कार.
नमस्ते सर.
आपलं नाव?
सविता नामदेव शिंदे,
आपण कुठून आलात?
नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
पंधरा दहा दोन हजार अकरा साली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
जगात सगळ्या जगामध्ये जी भक्ती चालते, महाराष्ट्रामध्ये उपवास करणे, आळंदीला जाणे, जेजुरीला जाणे, कुलदैवत ज्याला म्हणतो ते सगळं मी घरच्या लग्न झाल्यानंतर इकडं जे आल्यानंतर जे घरचे करत होते त्यांच्या म्हणण्यानुसार मी पण तेच सगळं करत होते. त्र्यंबकेश्वरला जाणे, नारायण नागबली करणे, जेजुरीला जाणे, तळी भांडार करणे, तुळजापूरला गेलो होतो एकदा सगळ्यांना घेऊन. असंच राधास्वामींच्या सत्संगाला जात होते माझ्या आईबरोबर. माझ्या आईनं राधास्वामींचा उपदेश घेतला होता. तिने अठरा वर्ष भक्ती केली, पण तिला काही उपयोग झाला नाही. तिच्याबरोबर आम्ही पण जात होतो, पण आम्ही काही उपदेश घेतला नव्हता. पण मी असंच बघायला म्हणून जात होते. मी काही त्यांचा उपदेश घेतला नव्हता.
याचा अर्थ असा झाला की आपल्याला कुठल्याही प्रकारचा देवदेवतांवर विश्वास नव्हता.
हां, नव्हता. म्हणजे मला कोणत्या देवांची भक्ती करायला आवडतच नव्हती. माझं मन लागत नव्हतं तिथं.
मग आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात का आलात?
माझ्या आईनं म माझी आई गेली अगोदर आणि तिनं मला गैरी नजर गीता मग एक पुस्तक दिलं. ते पुस्तक मी वाचलं, त्याच्यात सृष्टीरचना वाचली आणि ती सृष्टीरचना वाचल्यानंतर मला समजलं की हे देवी देवतांची स्थिती काय आहे, ब्रह्म विष्णू महेश हे कोण आहेत, यांचा जन्म मृत्यू होतं का, यांचे आईवडील कोण आहेत, हे मला वाचल्यानंतर हे मला पूर्ण पटलं. आणि मग मी लगेच उपदेश घेतला. इकडे संत रामपालजी महाराजांकडे गेले आणि लगेच उपदेश घेतला त्यांच्याकडून.
संत रामपालजी महाराजांकडनं आपण उपदेश घेतला. असं ऐकण्यात येतं की संत रामपालजी महाराज हे देवी देवतांची भक्ती सोडवतात. म्हणजे जो आपला मार्ग आहे भक्तीचा त्याच्यापासून ते काहीतरी वेगळं असं ज्ञान देतात, हे खरं आहे का?
संत रामपालजी महाराज ब्रह्म विष्णू महेश यांची स्थिती काय आहे, ते कुठं होते, कोण होते, त्यांचा जन्म मृत्यू होतो का, हे आपल्याला व्यवस्थित प्रमाणासहित समजून सांगतात. सगळ्या देवी देवतांचा मंत्र देतात आणि आपल्या शरीरामध्ये त्यांचं कसं ठिकाणी कुठे ते आपल्याला कसे प्रसन्न होतील हे सगळं समजून सांगतात. सगळं व्यवस्थित मंत्र जाप केल्यानंतर ते आपल्याला कसे प्रसन्न होतात हे सगळं संत रामपालजी महाराज सत्संगाच्या माध्यमातून सांगतात आणि नामोपदेश पण त्यांचा देतात. त्यांची भक्ती सोडवत नाहीत, उलट त्यांचे शास्त्रशुद्ध पद्धतीने भक्ती कशी करायची हे सांगतात. आणि मी पहिले नास्तिक होते, मला देवीदेवतांमध्ये पहिले भक्ती करण्यात अजिबात काही रस नव्हता. पण संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे, सत्संग ऐकल्यामुळे, पुस्तक वाचल्यामुळे मला ह्या भक्तीत रस वाटला, त्याच्यामुळं मी नामोपदेश घेतला.
जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीला आपण नास्तिक होतात, आपल्याला कुठल्याही देवी देवतांवर विश्वास नव्हता, परंतु संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकून आपलं आकर्षण त्या देवीदेवतांवर झालं आणि खरा मार्ग तुम्हाला कळाला आणि खरी साधना देवीदेवतांची कशी करायला हवी हे तुम्हाला ज्ञान मिळालं, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतला. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतला त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय अनुभव आलेत?
अनुभव तसे भरपूर आले, जीवनच समृद्ध झाले एकदम. म्हणजे काही अडचणीच नाही, समस्याच नाही जीवनात आता. म्हणजे संसारात पण, आर्थिक पण, कशाच नाही. संत रामपालजी महाराजांच्या चरणावर आल्यानंतर आर्थिक परिस्थिती सुधारली, मुलाबाळांचं टेन्शन होतं ते पण सगळं गेलं. नाहीतर घरात सारखं आजार पण असायचे, ॲक्सिडेंट असायचे, दर आठवड्याला दोन तीन दिवसांनी कोणतरी आजारी पडायचं, कुणाचा तरी ॲक्सिडेंट व्हायचा. मी तर रोज ह्याच टेन्शनमध्ये असायचे का रोजचा दिवस कसा जाईल संध्याकाळी. पण जसं गुरुजी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली तसं आजारपण पण गेलं आणि ॲक्सिडेंट पण गेले, काहीच टेन्शन नाही.
ऐकण्यात येतं की संत रामपालजी महाराजांचे जे काही अनुयायी असतात ते त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये बरेचसे असे चमत्कार त्यांना अनुभवायला मिळतात. तर तुमच्यासुद्धा वैयक्तिक आयुष्यामध्ये असा काही अनुभव किंवा काही चमत्कार आपल्याला अनुभवायला आला का?
हो, आलेत ना, खूपच आलेत. एकदा आम्ही गावात चाललो होतो, आमची फोर व्हीलर होती, नित्यनेम लावलेला होता ना, आम्ही स्टँडवरती थांबलेलो. आमचे भगतजी दुसऱ्यांबरोबर बोलत होते आणि मी दुसरीकडे बघत होते. पाठीमागून एक फोर व्हीलर आली, ती आम्हाला पाठीमागून धडकणारच होती. तेवढ्यात एक रिक्षावाला आला मधी, त्या रिक्षाला धडकला. ते रिक्षा डायरेक्टच घेऊन आम्हाला येऊन धडकणार होता पाठीमागं. पण गुरुजींच्या संत रामपालजी महाराजांच्या दयेने ती रिक्षा अचानक एक इंचावरून गुरुजींना संत रामपालजी महाराजांनी डायरेक्ट मधल्या पांढरी पट्ट्यावर नेली रस्त्यावरती. आम्हाला अजिबात एक इंचसुद्धा पार खरंचसुद्धा नाही आली आम्हाला. सगळी आम्ही स्टँडवर होतो, सगळी लोकं आम्हाला येऊन विचारत होते तुम्हाला काही लागलं का, तुमच्या गाडीला काही नुकसान झालं का, पण आम्हाला अजिबात काही झालं नव्हतं.
या व्यतिरिक्त आणखीन काही आपल्याला लाभ प्राप्त झालेत का?
आम्ही शेतात एक बोर घेतला. आम्हाला आधी बोरला पाणी लागत नव्हतं. नंतर संत रामपालजी महाराजांच्या दयेने आमच्या बोरला इतकं पाणी लागलं की चोवीस तास मोटर चालती, पाणी संपत नाही आता, इतकं पाणी लागले बोरला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्या व आपल्या कुटुंबावर बरेचसे जे काही संकट होते ते दूर झालेत आणि आज आपण सद्भक्ती करत आपलं जीवन आनंदित व्यतीत करत आहात. तर आपल्या या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे आपले आप्तेष्ट आहेत, नातेवाईक आहेत किंवा जे आपल्या सखी आहेत किंवा जो श्रोतावर्ग आज सत्संगच्या माध्यमातून आपल्याला टी व्ही चॅनलवर बघत आहेत, त्या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
सगळ्यांनी संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये यावे, उपदेश घ्यावा आणि सगळ्यांच्या संसारामध्ये काही अडीअडचणी असतील त्या आपोआप दूर होतील. आमचे माझे मिस्टरसुद्धा ड्रिंक घ्यायचे, नॉनव्हेज खायचे, पण आता त्यांचं सगळं सुटले. आता अजिबात नाही काही करत ते. माझ्या घरात अजिबात काही प्रॉब्लेम नाही आता. दवाखाना पण नाही, ॲक्सिडेंट पण नाही, नॉनव्हेज नाही, दारू नाही, काहीच नाही आहे. फार एकदम सुखी चाललं आहे माझं, काहीच टेन्शन नाही. सगळ्यांनी संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकावेत. साधना चॅनलला रोज संध्याकाळी साडेसातला सत्संग येतो, सगळ्यांनी बघावे आणि सगळ्यांनी समजून घेऊन सगळ्यांनी संत रामपालजी महाराजांकडून उपदेश घ्यावा.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं हे ज्ञान आहे, हे सर्व समाजाने आज ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. किंबहुना एकदा तरी त्यांचं काय सांगतायत संत रामपालजी महाराज आज फेसबुकच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे यूट्यूबवर संत रामपालजी महाराजांचे चॅनल्स येतात आणि ते ज्ञान प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यामध्ये ऐकून घेतलं पाहिजे आणि जर ते पटत असेल तर त्याने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला काहीच हरकत नाही. तर मला असं विचारायचं आहे की या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावे, तर तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
लोकशाही चॅनलला रोज सकाळी सहा वाजता मराठीतून सत्संग लागतो. त्याच्यावरती फोन नंबर येतात, चॅनल नंबर येतात, कॉल करायचा त्याच्यावरती. आणि नामदान सेंटर पण येतात त्याच्यावरती, नामदान सेंटरचे नंबर येतात. साधना चॅनलला पण संध्याकाळी साडेसातला सत्संग असतो, त्याच्यावर पण नंबर येतात. त्याच्यावरती कॉल करून नामदान सेंटरचा तुम्हाला पत्ता मिळेल, तिथून उपदेश मिळून जाईल.
धन्यवाद.
धन्यवाद सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.